नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान, मराठा समाजामध्ये संतापाची लाट. मराठा समाजाची नाराजीचा फटका लोकसभाप्रमाणे विधानसभा निवडणुकीत महायुतीला बसणार. परंडा येथे नारायण राणे, प्रवीण दरेकरसह आक्षेपार्ह विधान करणाऱ्या नेत्यांना जोडे मारो आंदोलन. परंडा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात घोषणाबाजी करून प्रतिमा जाळल्या. आक्षेपार्ह वक्तव्य करणारे लोकप्रतिनिधी व राजकीय नेत्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी. मनोज जरांगे पाटील यांच्या लाटेमुळे महायुतीचे अनेक दिग्गज नेत्यांचे सीट धोक्यात.
अरे या नाऱ्याचं करायचं काय? अरे या कोंबडी चोर नाऱ्याचं करायचं काय? जरांगे पाटलाच्या भाषेत बोलणाऱ्या कुत्र्यांचा.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याच्या निषेधार्थ संतप्त सकल मराठा समाजाच्या वतीने बुधवार दिनांक सात ऑगस्ट रोजी परंडा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात नारायण राणे, नितेश राणे, सदाभाऊ खोत, प्रवीण दरेकर, बाळा भेगडे, प्रसाद लाड, अनिल बोंडे यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करून गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. गुन्हा दाखल नाही केल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. मुख्यमंत्री यांना तहसीलदार मार्फत दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की मनोज जरांगे पाटील हे शांततेच्या मार्गाने आरक्षणाचा लढा लढत आहे, परंतु त्यांचे मानसिक खच्चीकरण करण्यासाठी काही लोकप्रतिनिधी व राजकीय नेत्यांकडून मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करीत आहे. यामुळे आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यास टाळाटाळ होत असल्याने मराठा समाजामध्ये संतापाची लाट उसळली आहे. अशातच मनोज जरांगे पाटील यांच्यावर सत्ता पक्षातील नेत्यांकडून आक्षेपार्ह वक्तव्य दिवसेंदिवस वाढत आहे. यामुळे मराठा समाजात प्रचंड संतापाची लाट दिसत आहे. लोकसभा निवडणूकप्रमाणे विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसण्याची शक्यता असून मनोज जरांगे पाटील यांच्या लाटेमुळे महायुतीचे अनेक दिग्गज नेत्यांचे सीट धोक्यात आले आहे. जरांगे पाटील यांची दिवसेंदिवस वाढत असलेली लोकप्रियता राज्य सरकारची डोकेदुखी ठरत असल्याने महायुतीच्या नेत्यांकडून जाणीवपूर्वक मनोज जरांगे पाटील यांना टार्गेट केले जात असल्याचं म्हटलं जात आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.